आमच्या मागण्यावर मीटिंग घेऊन टोलवा टोलवीचं उत्तर दिलं तर आपण ते मान्य करायचं का? मीटिंग मध्ये आपल्या सगळ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर सत्याग्रह चालू ठेवायचा का? निर्णय आपल्या बाजूने झाला नाही तर आंदोलन चालूच राहील. राहील का नाही? एक घाव दोन तुकडे
आजचा उद्या आजचा उद्या जर केलं तर आम्ही इथं आत्मदहन करणार आहे मीच.
करणार का? हे अत्यंत महत्वाचे निर्णय तुमचे आहेत. हे निर्णय आपण तुम्ही आपण प्रत्येक गायरानातील कुटुंब घेताय. हे भाऊदीदी निर्णय घेत नाही. कोण निर्णय घेत आहे? कोण निर्णय घेत आहे? मग उद्या जर कलेक्टरनी आमच्या मागण्यावर मीटिंग घेऊन टोलवा टोलवीचं उत्तर दिलं तर आपण ते मान्य करायचं का? उद्याची मीटिंग ठरली, मीटिंग मध्ये आपल्या सगळ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर सत्याग्रह चालू ठेवायचा का? निम्म्या अर्ध्या महिलांचा हात वरती झाला पाहिजे सगळ्यांचा. चालू ठेवायचा का? निश्चित बघा भगिनीनो, आज आपण सर्वात जास्त संख्येने या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांची नावं आम्ही उद्या कलेक्टर समोर ठेवणार आहे आणि म्हणून ही आमची अखंड यंत्रणा या ठिकाणी बसलेली आहे. तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. तुमची नावं सर्वांची यादीमध्ये येतील आणि प्रत्येकाला त्याच्या जमिनीचा आणि घराचा हक्क मिळेल यासाठीच हे आंदोलन मांडलेलं आहे.
आता जे आज आले त्यांचं सांगा ना काहीतरी. त्यांना काय लव्ह लेटर भेटायचं का काय घरापर्यंत जायचं लिहून आणायला ते बघा.
जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. आणि कोण म्हणतंय देत नाही, आणि कोण म्हणतंय देत नाही. प्रसंगी आज फायनल झालीच पाहिजे. खरं मला आज ती कलेक्टर ऑफिसला द्यायची होती, पण किमान उद्या सकाळी दहाच्या आत मुलं रात्रभर बसतील, तुमची यादी पूर्ण करतील, प्रिंट करतील आणि उद्या दहाच्या आत त्या अधिकाऱ्यांकडे पोहोचू. पण तुम्हाला एक सांगतो, आपली जिद्द जी आहे ती महत्वाची आहे. काय महत्वाची आहे? हे शरीर थकलं तरी चालेल, हे शरीर थकलं तरी चालेल, पण जिद्द सोडायचं नाही. काय सोडायचं नाही? काय सोडायचं नाही? तीस वर्षापासूनची आपली जिद्द आहे की एक दिवस आपल्या नावाची मालकीची ही जमीन होईल. होईल का नाही? जिद्द कधी हरत नसते. शरीर हरत पण जिद्द हरते का कधी? जिद्द बाळगून पहा. आणि जिद्द म्हणजे जिंदाबाद, इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. आणि म्हणून जरी आज आपण इथं एक निर्णायक स्टेपला आहे, उद्या मीटिंगची वेळ आपल्याला कलेक्ट करून कळायची आहे आणि मीटिंगची वेळ कळताच तुम्हाला सांगितलं जाईल. आणि त्या मीटिंगच्या दरम्यान जास्तीत जास्त लोक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले पाहिजे. स्वतःच्या गाड्या, स्वतःची टू व्हीलर, स्वतःचे काय असेल ते येऊन जास्तीत जास्त महिला, जास्तीत जास्त पुरुष कामगार आपण सर्वांनी उद्याच्या बैठकीला जायचं आहे. जायचं की नाही? बैठकीमध्ये निर्णय आपल्या बाजूने झाला नाही तर आंदोलन चालूच राहील. राहील का नाही? एक घाव दोन तुकडे. एकदाच आता एंड आपण करायचा. कोणी काही बोलो आम्हाला फरक पडणार, कोणी काही बोलो आम्हाला फरक पडणार. जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जो जमीन सरकारी है, अरे जो जमीन सरकारी है. दगडखान कामगार परिषदेचा, दगडखान कामगार एकजुटीचा, दगडखान कामगार परिषदेचा, दगडखान कामगार एकजुटीचा. संतुलन, संतुलन.
हे वरती करताच येत नाही मला. मी सकाळी जाऊन ते माल तेल लावते, रात्री सकाळी लावते, रात्री लावते आणि मग कुठेतरी इथे येऊन हात वरती करते. समजलं का? मला बी तुमच्यासारखी अडचणी आहेत, पण तुम्ही लोक समजून घ्यायला तयार नाही. खूप वाईट वाटतं तुमचा. गुंठा ज्यांना पाहिजे असेल त्याने हिरहिरीने भाग घेतला पाहिजे. ऐकून घ्या. आता भाभीने सांगत असताना सांगितलं, रेगे भावना नववा दिवस आहे. किती वेळा आम्ही ट्राय केलं, ते थोडासा ते काय काल ते डॉक्टर आले होते, त्याने मला इलेक्ट्रल इलेक्ट्रल असतं ना ते घालून द्या, किंवा खूप आपलं कोकोनट पाणी द्या, किंवा हे द्या. आम्ही आणून देतो, पण भाऊ असं झटकारून फेकून देतात, नाही पित ते. नाही प्यायचे म्हणजे नाही, अन्न त्याग आहे. फक्त पाणी पिणार चोवीस तारखेपर्यंत ठरलेलं आहे.
आणि चोवीस ची मीटिंग तसा कलेक्टर साहेबांनी आतापर्यंत आपल्याला फिक्स सांगितलेली आहे, फक्त आपल्याला वेळ दिलेली नाही. तरी आज आपण त्यांना एक लेटर पाठवलेला आहे. बंधू बहिणींनो लक्ष द्या, काय झालं, आजपर्यंत त्यांचे कार्यालयाला सुट्ट्या आहेत. आजपर्यंत काय आहे, सुट्ट्या आहेत. बरेच अधिकारी आपले आपले गावी गेलेले आहेत, क्योंकि ते बदली होऊन येतात, त्यांचा घर पुण्याला नसतो, पण सुट्टी लागली तर ते काय करतात, आपले गावी जातात. आता आज कोणी रात्री निघतील, कोणी उद्या सकाळी निघतील, कोणी झोपेत असतील. आणि कलेक्टर साहेबांनी मीटिंग कॉल केलेली आहे आणि मीटिंग मध्ये ते काय करतील, झोपेत येणार. तयारी करून येणार का? तयारी त्यांची नसणार. कलेक्टर साहेब सुद्धा राजस्थानचे आहे. कुठले आहे ते? पण पुण्यामध्ये नाही आता. त्यांच्या बंगल्यावर आम्ही जाऊन आलो सकाळीच, नाहीये ते पुण्यात. तर ते कधी येणार देवाला माहिती. आले डायरेक्ट ऑफिसला येतील. त्यांची काय तयारी झाली असेल का? मग परवा एक मॅडम आले होते ना अप्पर तहसीलदार, तुम्ही मागणी केली आम्हाला सात बारा पाहिजे. ते काय म्हणल्या, सात बारा देता येत नाही. काय देता येते? Property card. कलेक्टरांना अधिकार नाही प्रॉपर्टी कार्ड द्यायचा. कलेक्टरांना अधिकार आहे का? सिटी सर्वे जो असतो ना, सिटी सर्वे विभाग एक, सिटी सर्वे वाले इथे येऊन सर्वे करतात आणि मग त्यांना अधिकार आहे प्रॉपर्टी कार्ड द्यायचा. आमच्या त्या सिटी सर्वे बरोबर काही संबंध नाही.
मी मनीषा अंबादास साळुंके, माझे ग्रामपंचायत सदस्य. मी या वाघोली गावची सून आहे. वाघेश्वर नगरमध्ये राहते मी आणि अ, इथं पंचवीस वर्ष झाले माझ्या लग्नाला, पण सगळे अजून झोपडपट्टीच आहे ही. पण अजून आमची इथं लोक पस्तीस वर्ष झालं राहायला लागले, पण अजून जागा आमच्या नावावर झाली नाहीये. सरकारला पण माहिती आहे, वीस वर्ष जरी राहिले तरी जागा लगेच नावावर होऊन जाते. आता पस्तीस वर्ष झाले तरी पण अजून जागा नावावर झालेली नाहीये. आणि आमचे अं, रेगे भाऊ कंप्लीट तीस वर्ष झाले ह्याच्यासाठी झटायला लागलेत. किती उपोषणं झाले, किती आंदोलनं झाले, फार अं, मुंबईपर्यंत गेलो तरी आम्हाला न्याय मिळालेला नाहीये. आणि आज आज उपोषणाचा दहावा नववा दिवस आहे, तरी पण भाऊ सरकारला अजून मया येत नाहीये. तरी मी म्हणते की सरकारनी, मी आज भाऊबीजेसाठी भाऊंना ओवाळायला इथं त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी आले आहे, तरी माझी भाऊ, मी सरकारला सांगते मला भाऊंकडनं ओवाळी सातबारा उताराच पाहिजे.
रेगे भाऊ दीदींच्या पाठीशी आम्ही सदैव आहे आणि आम्हाला स्वतःच्या भावाच्या घरी आम्ही गेलो नाही आहे, पण भाऊ आमचे खूप मोठे, आमचं सगळंच आहे भाऊंशी. नातं, भाऊ, आई, बहीण सगळे ते आमच्यासाठी आहेत. आमचं घरच नाही आहे, आमच्यासाठी खूप मोठं त्यांचं एक मो आधार आहे. आणि आम्ही कधीही बदलणार नाही आहे, कुणी जरी सांगितलं तरी. आणि किती लोकांनी आम्हाला खोटे आश्वासन दिले, हे करतो तुमच्यासाठी, ते करतो, पण आमच्यासाठी कुणीही करत नाही आहे. सगळे खोटे लोक आहेत. आणि आमचं एकमेव तत्व आहे की आम्ही हे लढा जिंकूनच राहणार आहे. आणि रेगे भाऊ दीदींचा जिंदाबाद.
गेले नऊ दिवस झाले आज आमच्या उपोषणला आणि आमच्या दगडखान कामगारांनी गेले सत्तावीस वर्षापासून, सत्त्याण्णव सालापासून एवढं कष्टाने काम करून मोर्चे बी घेतले, पोटापाठीला पळसाचे पानं बांधून मोर्चे घेतले, तरी पण आता अजून न्याय होत नाही. आज नववा दिवस आहे, मी अन्न पाणी घेतलेलं नाही. दीपोळीचा सण एवढा गेला, आमच्या मुलाबाळाला दीपोळी नाही, सण नाही. आज आमचे भाऊ वाट बघत आहेत, भाऊ पण इथं झोपून आहेत, त्यांना सुद्धा कोणी म्हणजे एवढा सण आहे वर्षाचा तरी दीपोळीचा कोणी गरीब लोकांनी साजरा केला नाही. आणि आज आमचे नववा दिवस असल्यामुळं एकदम तब्येत हलवलेली आहे. मला सकाळी सलाईन लावलंय, खाजगी दवाखान्याचे डॉक्टर बोलून सलाईन लावलेलं आहे. आज तरी पण उठायची माझी ताकद नाही. आजचा उद्या आजचा उद्या जर केलं तर आम्ही इथं आत्मदहन करणार आहे. मीच, मला घरी जायचं नाही. मी पहिल्या दिवशीपासून निश्चय केलेला आहे, ह्याच जाग्याला माझं आत्मदहन होईल. आम्हाला न्याय योग्य द्यावा. उद्याच्याला आमच्या जर मिटिंग घेतली तर आम्हाला उद्याचा न्याय परवा करू नये. आम्ही लय थकलेलो आहे आंदोलन घेऊ घेऊ, आमचा जीव ना एकदम कासावीस झालेला आहे आता. अजिबात आम्हाला असं म्हणजे ह्या जाग्याच्या भरोश्यावर जगावं का मरावं हे सुद्धा कळेना आता.
साठी त्याग करतात त्याचा आपण आपल्या हृदयातून आपण थोडस कळकळ करा की ते कशासाठी करतात, कुणासाठी करतात, ते फक्त गरिबांसाठी ते करतात, ते आपण जाणीव ठेवा सगळ्यांनी, एवढंच मी सांगते तुम्हाला. आणि हे माझं शेवटचं आंदोलन समजून तुम्ही सगळ्यांनी एका जुटीने या. संतुलन, संतुलन, हम सब, हम सब, जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है, न देणाऱ्याचं करायचं काय?
घरात बसायचं नाही. सगळ्यांनी आपल्या आपल्या वस्त्या मोकळे करून गाडीत बसून सगळ्यांनी टायमावर तिथं पोचायचं आहे. सगळ्यांनी काळजी घ्या, नाही तर कोण कामाला जाईल. सगळ्यांनी सुट्ट्या करा, सगळ्यांनी कामाच्या सुट्ट्या करा. हे घर आपला, आपल्याला आपली जागा वाचवायची आहे आणि गुंठा जिंकायचा आहे. सगळ्यांनी आपली नोंद घ्यावी ही जागेची आणि सगळ्यांनी आपला लढा द्यायसाठी स्वतः मैदानात पदर खोचून उतरायचा आहे. उद्या जर निकाल नाहीच लागला तर परत पुढची तयारी करायची आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. हा आंदोलन चालूच राहणार आहे आणि उद्या सगळ्यांनी कामाच्या सुट्ट्या करून हजर राहणे, आपल्या आपल्या वस्तीतून आपल्या आपल्या सोय करून आपण जागेवर पोहोचूया.
आज एवढा मोठा समुदाय बघून अतिशय आनंद होत आहे आणि रेगे भाऊ आपल्या खाण कामगारांसाठी गेले तीस वर्षापासून झटत आहेत. ही एक अतिशय आनंदाची आणि एक चांगली गोष्ट आहे. या प्रसंगी आपल्या सर्वांसाठी जे ते काही रात्रंदिवस कष्ट घेतात, अन्नत्याग करून आज नऊ ते दहा दिवसापासून ते इथे बसून आहेत आणि आपल्या सर्व न्याय्य हक्कासाठी ते इथे बसून असल्यामुळे खरोखर मी भाऊंचं इथं अभिनंदन करतो. आणि भाऊंच्या ज्याकडे काही इच्छा अपेक्षा आहेत आणि तुम्हाला त्यांच्याकडून ज्या काही मा मागणी आहे त्या सर्व मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि हे आपलं जे सत्याग्रह चालू आहे, अन्नत्यागचा कार्यक्रम चालू आहे, हा शंभर टक्के यशस्वी व्हावा यासाठी आमची आशीर्वाद बहु बहुउद्देशीय संघटना, प्रगत पदवीधर संघटना, तसेच मराठी कॅथोलिक संघटना, एस एफ ए चर्च शानवाडी ह्या सर्व संघटनाच्या मार्फत मी आपणास निश्चित सांगतो की आपले जे मागण्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत आणि आपण पूर्णपणे यशस्वी होणार आहेत. जिंदाबाद, जिंदाबाद.